जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत माहिती घेणार आहोत पुणे शहर चालक पदासाठी पात्र झालेले उमेदवारांची यादी. तुम्ही सुद्धा बघू शकता किती मार्कांची आणि जबरदस्त मेरिट लागलेले आहे ते. सोबतच मुंबई पोलीस भरतीचं पण कधीपर्यंत मैदानी चाचणीची संपणार आहे, पुढची प्रोसेस काय असणार आहे याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, माझ्यासमोर माझ्याकडे यादी आहे पुणे शहर पोलीस भरती चालक या पदासाठी उमेदवारांची यादी. याच्यामध्ये बघा ओपनचं, बघा मित्रांनो, ओपनची जी काही लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे या लिस्टनुसार ओपन सर्वसाधारण उमेदवार यांची डायरेक्ट 50 पैकी 47 मार्काची मेरिट लागलेली आहे ओपन उमेदवार. ठीक आहे, 47 50 पैकी 50 मार्क घेणारे सुद्धा याच्यामध्ये भरपूर कॅन्डिडेट आहे आणि त्याप्रमाणे ही ओपनची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर महिला उमेदवारांचं बघितलं या ठिकाणी महिला उमेदवार, तर या महिला उमेदवारांचं पण जबरदस्त मेरिट लागलेली आहे. ओपन महिला उमेदवार जवळपास लिस्ट खूप मोठी आहे, 44 मार्काची महिला उमेदवारांची लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर स्पोर्ट्स पर्सन बघितलं, म्हणजे खेळाडू जर बघितलं आपण खेळाडू, तर या ठिकाणी खेळाडूची पण जबरदस्त मेरिट लागलेली आहे. ओके, खेळाडूची जवळपास 44 मार्काची या ठिकाणी क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जर भूकंपग्रस्त बघितलं, त्याच्यानंतर आपण जर भूकंपग्रस्त बघितलं, एकंदरीत भूकंपग्रस्त बघितलं तर भूकंपग्रस्तीची सुद्धा या ठिकाणी 41 मार्काची कट ऑफ लागलेला आहे फायनल. त्याच्यानंतर माजी सैनिकांचं जर आपण बघितलं, माजी सैनिक जबरदस्त मेरिट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळते. माजी सैनिकांची मेरिट सुद्धा खूप जास्त प्रमाणात लागलेली आहे आणि 50 पैकी 50 घेणारे माजी सैनिकांचं सध्या जास्त प्रमाण आहे आणि यांची मेरिट सुद्धा या ठिकाणी 50 पैकी 50च लागलेली आहे. ओके, त्याच्यानंतर होमगार्ड जर आपण बघितलं या ठिकाणी होमगार्डची पण मेरिट या ठिकाणी लागलेली आहे आणि होमगार्डची सुद्धा 45 मार्काची या ठिकाणी आपल्याला मेरिट पाहायला मिळते. अशा पद्धतीने मित्रांनो हे होतं पुणे शहर चालक पदासाठी मेरिट लिस्ट. आता आपल्याला मूळ मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे मुंबई पोलीस भरती. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मुंबई पोलीस भरतीचं जे काही ग्राउंडचं शेवटची तारीख आहे ती आहे 11 सप्टेंबर. ओके, 11 सप्टेंबरला मुंबईचं ग्राउंड कंप्लीट होणार आहे आणि त्याच्यानंतर असे अनेक विद्यार्थी आहेत काही ना काही कारणास्तव, कोणाला पावसामुळे म्हणा कोणाला आजारपणामुळे म्हणा, की काही ना काही कारणास्तव त्यांना ग्राउंडला पोहोचता आलेलं नाहीये, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शेवटचे 1 ते 2 दिवस चान्स मिळणार आहे ग्राउंडसाठी. जर तुम्ही काही कारणास्तव ग्राउंडसाठी पोहोचलेला नसेल किंवा पोहोचू शकलेला नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चान्स मिळतोय एकंदरीत ग्राउंड देण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो जास्त काही टेन्शन घेऊ नका, तिथेही तुम्हाला एक चान्स भेटतोय. त्याच्यानंतर बघा, साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे जवळपास 15 सप्टेंबर पर्यंत सर्व कार्यक्रम ठाण्याचं, मुंबईचं जवळपास संपून जाईल. ओके, 15 सप्टेंबरवर सर्वच संपून जाईल. त्याच्यानंतर लागणार मित्रांनो लिस्ट लागेल मार्कांची. लिस्ट लागली मार्कांची, मार्कांची लिस्ट लागल्यानंतर साधारणतः ते 20 सप्टेंबर पर्यंत मार्कांची लिस्ट लागून जाईल आणि सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंतच, सप्टेंबरच्या एंड पर्यंत पेपरचा सुद्धा नियोजन होऊन जाईल. म्हणजे बघा, एवढं फास्ट प्रोसेसमध्ये मुंबई पोलीसचं ग्राउंड होणार आहे. ग्राउंडच बरोबर लिस्ट सुद्धा लागणार आहे, लिस्ट बरोबर पेपर पण लागणार आहे. आता जे काही मी म्हणतोय तुम्हाला की सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत पेपर होऊन जाईल, पण याला कदाचित ऑक्टोबर सुद्धा उजाडू शकतो. लक्षात घ्या, एकदा पेपर झाला, फायनल मेरिट लागली, मेरिट लागल्यानंतर मुलांना तात्पुरती स्वरूपात हजर करून घेतील. हजर करून घेतल्यानंतर त्याच्यानंतर जसं जसं ट्रेनिंग सेंटर खाली भेटेल त्या त्याप्रमाणे ट्रेनिंगला त्यांना पाठवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, मुंबई पोलिसांचं बघितलं आपण, सर्वात शेवटी ग्राउंड स्टार्ट केलं आणि ज्या स्पीडने ग्राउंड स्टार्ट केलं ना, जबरदस्त स्पीडने ग्राउंड स्टार्ट केलं ना, पाऊस बघितला ना काहीच बघितला, फक्त ग्राउंड कंप्लीट करायचं होतं. एकेका दिवसामध्ये 7-7, 8-8 हजार पोरांचं एका ठिकाणी ग्राउंड मुंबईवाल्यांनी घेतलेलं आहे. एवढं फास्ट मध्ये ग्राउंड घेतलं आणि शेवटी त्यांनी ते कंप्लीट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही मुंबई पोलीस भरती आहे आणि या मुंबई पोलीस भरतीमध्ये जवळपास भरपूर मुलांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. का झालेलं आहे? ग्राउंडमध्ये प्रॅक्टिसला खूप जास्त प्रमाणात मार्क असायचे, परंतु फायनलला त्यांना मार्क कमी मिळालेले आहेत. म्हणजे ग्राउंड ज्यावेळेस ते प्रत्यक्षात गेले त्यावेळेस त्यांना मार्क कमी मिळाले. त्याचं कारण बरेचदा आपण चर्चा केलेली आहे, पावसामुळे म्हणा, ग्राउंड म्हणा, 100 मीटरचा ट्रॅक म्हणा आणि त्यांची घेण्याची जी काही पद्धत आहे, पहिले 100 नंतर 1600 आणि लास्टला गोळा, त्याच्यामुळे सुद्धा भरपूर मुलांचं नुकसान झालेलं आहे. असो, काही काय असं ना, शेवटी मुंबईचं जी काही प्रोसेस आहे ती एकदम फास्ट मध्ये होणार आहे आणि लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.